ह्यो छगन भुजबळ पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला, तलवार घासेंगे आणि मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? तू फक्त झोपल्यावर येऊ नको, मी जागा असल्यावर येऊ, तो एका बुकीत दातडं पाडितो. पण मी मागेल त्या मराठ्याला द्यायचं म्हणलं की धनंजय मुंडे साहेबाचे कानच टाईट झाले. त्याला दम नाही निघत अशा ठिकाणी, तेव्हा त्याचा मुळ्यात उठत. तुला सरकारवर सवय लागली का घोडे खायची? या विरोधक कोण येते महाविकास आघाडीवाली द्या ओबीसीतून म्हणून तुम्ही लपन कोण बसले? मराठ्याचं मतदान घ्यायला गोड लागत का? महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजालाही सांगतो, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी एक इंच माग हटत नाही. शब्द आहे माझा, तुम्हाला काळजी करू नका. पण मला माहीत होतं गिरीश महाजन पुढं चालून काहीतरी खोडी करणार. म्हणलाच सगळे सोयरे टीका महाजन साहेब तुमच्या पुढचा आहे. हिंदू संस्थापक राजे छत्रपती शिवराय. बीड जिल्ह्यातील जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आज सूचना द्या. वा, माझ्या मराठ्या नाव काढलं, मराठ्यांचा झेंडा तुम्ही विश्वावर फडकवला त्याबद्दल तुम्ही नतमस्तक होतो. आज मी मराठ्या जातीत जन्माला आम्हाला गर्व वाटतो. आज छाती सुद्धा फुगली, थोपटून बाहेर यावं लागतं. सर्व मराठी आपण इतक्या विराट रूपानं येऊन सगळ्या रॅल्या जेवढ्या झाल्या तेवढ्यांचा रेकॉर्ड तोडल्याबद्दल तुमच्या नतमस्तक होतो. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना बीड जिल्ह्यानं पुन्हा दिलं त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि कौतुक. बीड जिल्ह्याने हवाच टाईट टाईट झाली. गचपणे गुचपणे कसले येडवणे करायचे.
नजर पुरत नाही तिथपर्यंत तरी अर्धा मराठा पंढरीच्या दर्शनाला गेलाय. 20% शेतीचे काम आहेत, कारण कामाला आहेत. पुरेचे पुरे जर झाडून पुसून बाहेर जर 50 किलोमीटर, 100 किलोमीटर पॅक, ती वेळ फक्त सरकारनं मराठ्यावर आणू नये एवढीच विनंती. आज या जिल्ह्यातल्या शिंदे साहेबांना जणांना आव्हान करून सांगू, आमचा मराठ्यांचा आक्रोश हा इतक्या उन्हात सकाळच्या 11 वाजल्यापासून आतापर्यंत माझा मराठा समाज रस्त्यावरती चालतोय. आक्रोशाकडे बघा. अंगाची लाई लाई होती. प्रचंड उकाडा असल्यामुळं शरीराला त्रास होतोय, पण लेकराच्या न्यायापायी माझा मराठा कसलाच विचार करायला तयार नाही. आणि बीड जिल्ह्यातला सगळाचे सगळा मराठा ताकदीनं एकवटला, याकडं सरकारनं लक्ष द्या.
सुरुवातीलाच माझ्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना विनंती करून सांगतोय, लोकांना जातीवाद केला पण आपल्याला जातीवाद होऊ द्यायचा नाही आणि या राज्यात शांतता ठेवायची म्हणून शांतता रॅली आहे माझी. तुम्हाला हात जोडून विनंती, एक मुलगा म्हणून सांगतो, या राज्यात आणि या जिल्ह्यात आपल्याला शांतता ठेवायची. शांतता ठेवा. मराठ्यांनी आणि ओबीसींनी एकमेकाच्या अंगावर जायचं नाही, शांतता ठेवायची. ए खाली बसा, खाली बसा, थांबा थोडं. अरे यार बसा ना मग, तुम्ही तर कम बसा ना तरी. उभं राहायचं लांब आहे आणखीन. आणि इतक्याला तिकीट दिल्यावर कसं व्हायचं? बस खाली. मागच्याला बी दिसून द्या, हवा येते, बाकीच्याचा विचार करायचा आपण. ए पोरा बसा खाली. मला महत्वाचा विषय सांगायला मी या बीडच्या पवित्र भूमीत आलेलो आहे. आरडा ओरडा करून तुम्हाला काही माहीत होणार नाही आपलं आणि सरकारचं काय चाललंय. या बीड जिल्ह्याच्या पवित्र भूमीत घराघरातला मराठा समाज एकवटला आहे. शांत चित्तानं फक्त 20च मिनिटं आपल्याला ऐकायचं. सकाळपासून मराठा समाज उपाशी आहे, पाण्याविना आहे. इथं लेकराच्या न्यायासाठी आपण आलेलो आहेत, ते ऐकायसाठी आलोत, नुसता गोंधळ घालायसाठी आपण आलेलो नाही. जसं आपण शांततेत आलोत असंच शांततेत घरापर्यंत जायचं. मी तुमचा कधीच शब्द मोडत नाही, तुम्ही सुद्धा शब्द मोडायचा नाही. शांतता म्हणजे शांतता. जवा नरडेली तवा बघू, तुम्ही काळजी करू नका. मी बी कट्टर तुमच्यासारखाच मराठा आहे. मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे, हा कायदा लागू करा. ही 10 महिन्यापासूनची मागणी आहे. आणि आज एक विशेष गोष्ट तुम्हाला सांगायला आलोय. ज्या वेळेस आपली आणि सरकारची बोलणी सुरू झाली त्यावेळेस 4 शब्दावर चर्चा सुरू झाली होती. त्यातले दोनच शब्द तुम्हाला सांगतो, शब्द क्रमांक तिसरा आणि चौथा. शब्द तिसरा असा होता, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर नोंद न सापडलेल्या मराठ्याला त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सोयऱ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्यायचं. सगळे सोयरे या शब्दावरती चर्चा झाली. मला माहीत होतं गिरीश महाजन माणसाला फसवतो. ज्या ज्या आंदोलनात तो माणूस गेला ते ते आंदोलन कायमचं बंद पडलं किंवा ती जात आणि जातीचं आंदोलन त्यांनी फोडलं. असे प्रकार झालेले आहेत. त्याला वाटलं तेच लय हुशार आहे, मी त्याच्या पुढचा आहे. मला माहीत होतं हे अर्ध्यात गेल्यावर डाव टाकणार आहे, कारण हे लोक असे असतात राजकारणी, एकत्रित येत माणसाला आंदोलन करून करून आणि नंतर म्हणतेत तुम्हीच म्हणला होता ते शब्द, तर त्या शब्दावर आम्ही तर दिलं. सगळे सोयरे एक शब्द होता, त्याने आता या 15 दिवसात चालू केलंय बघा, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी टिकणार नाही तो म्हणतोय. बरं ती जर टिकणार नाही तर मग छगन भुजबळला ती रद्द करा म्हणून संडास कम लागली. ते झोपा नाही कमून मग सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी टिकणार नाही ना, मग झोप ना घरी उडून दे ना. तू आंतरवाली जवळ आमच्या विरोधात आंदोलन बसिलं, तिथं इतके ओबीसीचे नेते घेऊन आला कशाला मग? पडेल फिडेल सगळा माल कशाला घेऊन आला? जी सोयऱ्याची याच्या मला पक्क माहिती, त्यावरती चर्चा झाली. आणि तिसरा तास सोयरे म्हणजे ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या लग्नाच्या गणगोतात ज्या सोयरिकी सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं, कारण ज्या मराठ्यांचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्याचा व्यवसाय सारखाच आहे, कारण व्यवसायाच्या आधारावर शिक्षण दिलं गेलेलं आहे म्हणून. ही झाला एक शब्द आलेले होते चार चार हे तुम्हाला माहीत आहे म्हणून सांगतो, नुसती बडबड करू. दिवसाला चार जज होती, चार होती, ती तारीख जरा शोधा. होतं गाप नाही म्हणा. सगळे स्वया शब्द आमदार खासदार काय आरक्षणाचे अभ्यासक सचिव हे आयोगाचे अध्यक्ष हे व्यासपीठावर बसले आणि सगळे सोयरे या शब्दावरती सापडन आणि मराठ्यांच्या नोंद त्या नोंदीच्या आधारावरच या सुद्धा मराठ्याला म्हणजे त्याच्या सोयऱ्याला द्यायचं या शब्दावर एकमत झालं. पण मला माहीत होतं गिरीश महाजन पुढं चालून काहीतरी खोडी करणार आणि तेव्हा मग ते सोयरे टिकत नाही. गिरीश महाजन साहेब मी तुमच्या पुढे आहे. मी चौथा शब्द तो तुम्हाला सांगतो. ज्या आली होती बीड जिल्हा लक्षात असू द्या. चौथा शब्द असा होता, समजा मी त्यांना असं म्हणलो, समजा मराठ्याच्या नोंदीवर त्याच्या सोयऱ्याला दिलं, पण एखादा इसरू राहिला, ए गपरे नाही होय बाहेर तिकडं, तुला जीव चाललेला कळा ना का आमचा कशाला भेटला या सकाळपासून बिचारे उभे. कधीतरी ना मराठ्यांच्या जातीवर चालवा एक अधिकारी बनावेत, कधीतरी आपल्या दारात लाल दिव्याची गाडी आहे, मुलगी अधिकारी बनावी करायला लागले तर तुम्ही बॉम्बला तिकडं. समाज तळतळ समजून घ्या, समाजाच्या वेदना किती आहेत, समाज किती संकटातून चाललाय, किती त्रास सहन करले आणि त्यावेळेस मला माहीत होतं की हे सरकारच नसतं, स्वतः खुर्ची दुसऱ्या यांना काय देणं, अंमलबजावणीच्या बाबत काहीतरी अंमलबजावणी की बजावणी की नाहीये. ओबीसी ज्या जाती आहेत जर कोणी राहिला असलं ओबीसी आरक्षणात तर त्याला त्या माध्यमातून होत नाही. म्हणले अभ्यास घटना अभ्यासक म्हणले त्यावेळेस तो झाला एक शब्द उडलं का मी मग दुसऱ्यासाठी काय करतो मग, कारण आपण तरी पेरली का 10 गरज करत लाग ना, एकदा फसेल काय करता मग आता परत लढण त्याला काय करू दुसरं माया एवढंच एक मग आपल्या मराठ्यांच्या पणाला लावू शकतो. महाजन साहेब माहिती आहे आंबाने सगळ्या सोयरी झाली बोलू ना.
मला तुम्ही पण मला शेती मराठ्यांचा सगळं ठेवायचे. मी त्याच वेळेस एक शब्द दिला होता, मायबाप मला सांगतो. तिसऱ्या शब्द होता सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. सगळे सोयरे काय, त्याची व्याख्या काय, कशामुळे द्यायचं, हे तर मी तुम्हाला आता सांगितलं. कशामुळे द्यायचंय सोयऱ्याला आणि ज्या मराठ्याचे सरकारच्या मशीन द्यायचं, कारण शेतीच्या आधारावर कुणबी मराठ्यांना विदर्भात दिलंय म्हणून. हरणे फिरणे बॅटरी त्या बॅटरीचे वायरे घ्या काढून शब्द आहे. जर सगळ्या सोयऱ्यात दगा फटका झाला किंवा सगळ्या सोयऱ्यातून बी जर मराठा विसरून राहिला, माझ्या राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे. म्हणून त्यांना चौथा शब्द मायबांनो असा आहे, मराठी नोंद सापडल त्या नोंदीच्या आधारावरच महाराष्ट्रातील मराठा ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर राज्यात येणाऱ्या माझ्या मराठ्याच नोंदीचा कुणबी प्रमाणे मी असं म्हणलो की मराठ्यांची नोंद सापडली, कारण ज्या मराठ्याची नोंद सापडली त्याचा व्यवसाय ही शेती, आणि ज्या नोंद सापडली नाही त्याचा व्यवसाय शेती. मग मराठा आणि म्हणून व्यवसाय असल्यामुळं ज्या मराठी नोंदीच्या आधारावर शब्द आहे मागेल त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. आणि एकमत याच्यावरती झालं. ठीक आहे, झालं का? आता सरकारने बदल आणि मी बी बदलाय म्हणलं, मी तर कवाच बदल, तुम्ही मंत्री होय म्हणले तरी दोन ट्राका पैसे देतो तरी मी घेत नसतो, तो नदीत नेऊन टाक. मग मुख्यमंत्र्यांचे हो या शब्दाचा त्याच्या बगलच येते शब्द एक अंमलबजावणी आज होईन उद्या होईन. त्याबरोबर आता ही मागणी लगेच सुरू झाली, जिल्ह्यातून आतापासूनच सुरू झाली. मागेल त्या मराठा द्यायचं, ज्याची नोंद सापडली त्यांच्या शपथपत्राच्या आधारावर द्यायचं, मागेल सगळ्यांनी सहित, पण मागेल त्या मराठ्याला द्यायचं. मग मुंडे साहेबाचे झाले त्या दिवशी बैठकीला होते, काय बोल वातावरण तिकडं बराबर करतो का नाही अरे जाना तुम्हाला झाला असं धोरण आहे. मराठा झाला मला झाला पुढचं ते म्हणजे साहेब म्हणजे मागेल ते सगळं.
आधी गिरीश साहेब काय म्हणले होते, पासून अशी ना कोण ते काहीतरी म्हणलं, मग ज्या मराठ्याची नोंद सापडे त्याच्या सोयऱ्या ते तर म्हणले येडा येईन तर मग तसंच. मग मी म्हणतो सोडून राहिला सोयरा लागला बा एखादा काय करायचं म्हणून म्हणजे नोंद सापडली आणि मुख्यमंत्र्यांच्या लॅमिनेशन करून ठेवलेले शब्द, कारण नवीन मागणी नाही आहे, ते जुनं आहे सगळं. 83 एक हे द्यायचं, हैदराबादचे गॅजेट लावायचे. बांधवाच्या माध्यमातून कळालंय मला आत्ता की काय होतं असं चालतं राहिलं घरावर त्या दिवशी, पण लय असं जवळ खाली आमच्या घरावरच झेंडा काय नाही सरके थोडे बी नाही. माय बापा हो, लढाई जिंकायची बरं, काय जिंकायची मी नाही हट किती येऊ द्या यांना, काय डाव टाकायचं तर टाकू द्या. तुम्हाला बघितलं की माझं सगळं दुखणं पळून जातं. बीड जिल्ह्याची पब्लिक ऐ तू येडे करू नको बरं का, मग कुठे रे तो ते जाऊन तिकडं आता आता डबल आलं नाही पाहिजे. माहितीच मला मी असं कम करतो, मला समाज खूप लांबून आलाय 150-200 किलोमीटरवर, कामं बाजूला टाकून मिळेल तेव्हा ना माझा माती आलाय, सरकारनं मला घेरलंय, मला उघडलंय, ओबीसी त्यांना उघडं पाडायचं घेरलंय. बापा कळत नाही का हे ड्रोनवाला काय बधीर झालेला आहे का तू? लागले का घोडे? माय समाजाला आलाय ना पावसाचे परवा केली, समोर नातू येता आपल्या कामाला नाही आला, सगळे एकच आहेत. अशी संधी गेली तर होणार आहे. बाजू नाहीये ना सत्री येत ना विरोधक येत. काल सरकारनं विरोधी पक्षाला बोलिलं होतं बैठकीला, बैठक होती मराठाची, यांना आरक्षण ओबीसी असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. मी विषय तो ती बैठक कोण म्हणायचं विरोधक कोण येते मला लागत का तुम्ही ते बार बार नका तर काँग्रेस काँग्रेस झाले त्यांच्यात बी नाही काय त्यांचं वळायचं तुम्ही सारे कोणी आता नाही आला तर ना सरकारची राजकीय इच्छाशक्ती जर आहे तर नाही आले तर नाही आले ते महाविकास आघाडीवाले तुम्ही देऊन टाका ना. किती दिवस तुम्ही म्हणणार हेव नाही आला आणि तेव नाही आला, मग ते नाही आले म्हणून काय मराठाला आरक्षण नाही द्यायचं का आता?
विरोधक नाही म्हणून तुम्हाला कारण सापडले. ते नाही आलेत नाही आले, हिंडून वाट इकडे नाही कुठं पाहायचं नाही. मात्र असा डाऊट यायला लागलाय, हे दोन्ही सारखेच आहेत. महाविकास आघाडीवाले बी आणि महायुतीवाले बी. हे ठरित तो आणल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. तुम्ही यायचं नाही, आम्ही म्हणायचं तुम्ही आले नाही, आणि ते आले की यांनी नाही यायचं. माझं तर असं म्हणणं आहे सगळ्या मराठ्याला, आपण आपले नेते जर असले कोणी त्यांना फोन लावून सांगा रे ओबीसीतून आरक्षण मागा म्हणून, नाही तर गावातच येऊ नको म्हणा आमच्या दारात. का रे बाबा, तुम्ही सगळ्यांनी मिळून का रे आमचा जीव घ्यायचं ठरवलंय? 70 वर्षापासून आम्ही तुम्हाला मोठं करून ठेवलं, आमच्या मदतीला तुम्हाला कधी यायचं रे? एका चक्राच्या डोळ्यातले तुम्हाला नाही पाहिजे. आम्ही काय मागितलं तुम्हाला? हक्काचं आरक्षण. आमचं 150 वर्षापासून आरक्षण आहे, फक्त तेवढं मागितलं आम्ही. का रे तुम्हाला दोघाला बी एकमेकावर ढकलायचंय? काय पाप केलंय माझ्या मराठ्याने? काय चूक केली मराठ्याने तुम्हाला मोठं करून? तुमचा बाप झाला की तुमचा आजा, तुमचा आजा झाला की तुमचा नातू, आम्ही निवडून द्यायचा. ही चूक केली का आमच्या मराठ्यांनी? का आमच्या मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने तुम्ही बोलत नाहीत? महाविकास आघाडी असो नाही तर महायुती असो, कधी काहीतरी जनतेकडे बघा. नुसतेच हे आले नाही ते आले नाही रडत बसायचं. ते नाही आले तर नाही आले, तुमची इच्छा आहे तर तुम्ही देऊन टाका, तुमचीच इच्छा नाही असं सांगा ना त्यांच्यावर.